आम्ही शब्द दिला, आम्ही शब्द दिला, लाडक्या बहिणींना 1,500वर ठेवणार नाही. आम्ही आमच्या वचननाम्यात 1,500च्या ऐवजी 2,100 2,100 रुपये आम्ही केले. आणि बदलापूरमध्ये झालेले केस सगळ्यांना माहीत आहे. या माझ्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींकडे कुणी वाकड्या नजरेने पाहता कामा नये म्हणून पोलीस दलात 25,000 महिलांची भरती करण्याचा निर्णय आम्ही घेतला. या राज्यामध्ये मुली बाळींकडे, माझ्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने कोणी पाहेल, अन्याय अत्याचार करेल, त्याला फाशीची सजा मिळाल्याशिवाय राहणार नाही. चुकीला माफी, चुकीला माफी नाही देणारे सरकार आहे. 25 लाख रोजगार निर्मिती करतोय, 45 गावात पानंद रस्ते करतोय, अंगणवाडी आशा सेविकांना 15,000 रुपये मान देतोय. आणि सगळ्यात तुमचा महत्वाचा विषय वीज बिल, वीज बिलात 30% सवलत देण्याचा निर्णय आम्ही घेतला. शेतकऱ्यांची कर्जमाफी, 7.5 HP पंपाने शेती करणारे त्यांना वीज बिल माफ केलं. हे सरकारचं काम आहे. हे सरकारचं आता म्हणाले तुम्ही कुठून पैसे आणणार, याला विचारत होते कुठून आणणार. आता त्यांनी आपलीच योजना चोरली आणि म्हणाले आम्ही 3,000 देणार. आणि खोटी हे पसरवत आहेत की मोबाईलमध्ये मेसेज आला आहे 3,000 मिळाले म्हणून, त्याच्यावर एक कंप्लेंट करा आचारसंहितेकडे. हे दिशाभूल करतायत, फसवतायत. पैसे आलेत का 3,000? मग तुमच्या आता म्हणजे आम्ही तर दिले 5 हप्ते, तुम्ही दिले का? कुठून देणार? खोटारडे तुम्ही, फसवणारे तुम्ही. राजस्थानमध्ये फसवलं, हिमाचलमध्ये फसवलं, कर्नाटकमध्ये फसवलं, सगळीकडे फसवलं. निवडून आले घोषणा करून म्हणतात पैसे नाही आहे इल्ला, म्हणतात मोदीजींनी पैसे द्या. अरे घोषणा तुम्ही करायची आणि मोदीजींकडे पैसे मागायचे. वा रे शाण्यानं, उलट्या चोरा चोराच्या उलट्या बोंबा. आणि म्हणून अशा लोकांना धडा शिकवायचा आहे. आता म्हणतात ज्यांनी ही योजना केली त्यांना जेलमध्ये टाकू. कोणाला जेलमध्ये? आम्हाला तिघांना. जेलला काय घाबरतो आम्ही? अरे आंदोलनाने जेल भोगून करून इकडे संघर्ष करून इथपर्यंत आलोय. आणि माझ्या नादाला लागू नका, मला हलक्यात घेऊ नका. मला हलक्यात घेतला या दाढीला तुमची महाविकास आघाडीची पार गाडी खड्ड्यात घालून मोकळा.
त्यामुळे माझ्या नादाला लागू नका. मी साधा कार्यकर्ता आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. म्हणाले काल मग म्हणाले काय बाळासाहेबांचं नाव घेऊ नका, बाळासाहेबांचं नाव लावू नका, आपल्या वडिलांचं नाव लावा. अरे मी तर माझ्या वडिलांचं, माझं नाव आहे एकनाथ संभाजी शिंदे, पण बाळासाहेब हे लोकनेते होते, त्यांचं तुम्ही साधं तैलचित्र सेंट्रल भवनमध्ये लावू शकले का हो? कुणी लावलं ते? आपण लावलं. एवढी तरी थोडी तरी जनाची नाही मनाची वाटली पाहिजे. आणि बाळासाहेबांचं नाव घ्यायला तुम्ही जागा सोडली, तुम्ही त्यांचे विचार विकले, तुम्ही शिवसेना काँग्रेसला घाण ठेवली, धनुष्यबाण घाण ठेवला, त्यांच्या दावणीला बांधला. एकनाथ शिंदे नसता तो शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसने विकून टाकला असता. तुम्हाला काय अधिकार आहे? प्रॉपर्टी तर तुम्हाला आम्ही लकला, प्रॉपर्टी आम्हाला नको बाळासाहेबांची, ती तुमची घ्या, पण बाळासाहेबांचे विचार हे आमची प्रॉपर्टी आहे. आणि म्हणून मी एकच सांगतो, त्यांच्याकडे मुद्दे नाही, आपल्याकडे कामाचे मुद्दे आहेत, म्हणून आपण कामावर बोलतो. आणि ही लढाई जी आहे, ही लढाई आपली फक्त किसन कथोरेंची नाही, ही लढाई महाराष्ट्राच्या विकासाची आहे. तुम्ही ठरवा, तुम्ही 2.5 वर्षामध्ये त्यांनी काय केलं ते बघा. कोविड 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 करून बंद दरवाजाच्या आत राहिले. रोज आपलं संध्याकाळी फेसबुक लाईव्ह करायचे, तुम्हाला बरं वाटायचं, कोमट पाणी प्या.